Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि वोक ॲस्पिरंट या चॅनलवरती आपण स्टुडंटसाठी जी काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील त्या देण्याचा प्रयत्न करत असतो. मग जे सिनियर स्टुडंट असतील त्यांच्यासाठी जे काही गव्हर्मेंट जॉब असतील, त्यांच्या लिस्ट असतील, या बाबतीत कुठलाही अपडेट असेल तर त्या, आणि जी स्टुडंट नवीन तयारी करतायत, आता सध्या प्रिपरेशन सुरू केलं आहे, मग त्यांच्यासाठी गव्हर्मेंटच्या काही स्कीम असतील, बार्टी, टी आर टी आय, महाज्योती, सारथी यांच्या ज्या काही स्कीम असतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हालाही अपडेटेड राहायचं असेल किंवा नवीन नवीन इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्याला माहिती की आपण सगळ्यांनी, बऱ्याच जणांनी, ज्याही मुली माझ्यासोबत जोडल्या गेल्या होत्या, कारण माझं चॅनल खरं तर I C D S हा माझ्या थोडा जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण तिथूनच माझ्या चॅनलसाठीच्या ज्या च्या माध्यमातून मुली ज्या आहेत त्या माझ्याशी बऱ्याच जोडल्या गेल्या होत्या, कारण त्यासाठी मी टेक्निकलची जी सिरीज घेतली होती तिला मुलींनी भरभरून प्रतिसाद दिला होता. तर आपण एकशे दोन पदांसाठी I C D एसची जी दहा ते तीन अकरा या कालावधीमध्ये जे ते आपण फॉर्म जे ते भरले होते आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये आपण चौदा तारीख ते बावीस तारखेपर्यंत जी ती आपली एक्झाम झा झाली होती आणि या एक्झामला होऊन बरेच दिवस झाले होते. बावीस फेबला ही एक्झाम जी ती संपली होती, परंतु त्यानंतर प्रोसेस ज्या ते सुरू राहिल्या, परंतु फायनल लिस्टचे जे ते बरेच लोक वेट करत होते. त्यानंतर पहिली रिस्पॉन्स शीट आली, दुसरी रिस्पॉन्स शीट आली, त्यानंतर नॉर्मलायझेशन स्कोर येऊन पण बरेच दिवस झाले, जवळजवळ एक ते दोन एक महिना तर होऊनच गेला आहे की नॉर्मलायझेशन स्कोअरचा. परंतु आता फायनल लिस्ट नॉर्मलायझेशन स्कोअर येऊन पण भरपूर दिवस होऊन गेले, परंतु आता जी ती आपल्याला फायनल लिस्ट जी ती मिळालेली आहे. बऱ्याच लोकांचं स्वप्न जे आहे ते काल पूर्ण झालं असेल. काल रात्री जी आहे ते I C D एसनी त्यांच्या ऑफिशियल त्यांची जी लिस्ट आहे सिलेक्टेड कॅन्डिडेटची एकशे दोन पदांसाठी जी रिझर्वेशननुसार जी काही असेल की कॅटेगरी वाईज जेवढे सीट वगैरे असतील किंवा अनरिझर्वचे जेवढे सीट असतील त्यानुसार ही लिस्ट जी आहे ती एकशे दोन उमेदवारांच्या सिलेक्शनची टाकण्यात आलेली आहे. ज्यांना कुणाला लिस्टची वेट करत होते, ज्यांना कुणाला वाटत होतं की आपलं सिलेक्शन होऊ शकतं, तर त्यांनी प्लीज लिस्ट जी ती चेक करून घ्या. आणि एका मुलीचा मला पर्सनलला पण मेसेज आला आहे की लिस्टमध्ये नाव जे ते सर्च होत नाही आहे. तर लिस्टमध्ये नाव सर्च होणार नाही कारण ही डिजिटल पी डी एफ नाही आहे, ऑलरेडी डॉक्युमेंट्स जे आहे त्याची स्कॅन पी डी एफ आहे, त्यामुळे इथे तुम्हाला तुमचं नाव जे आहे ते मॅन्युअली शोधावं लागेल. तुमचं नाव जे ते तुम्हाला सर्च करून भेटणार नाही आहे, त्यामुळे इथे जास्त पेजेस पण नाही आहे, सोळा पेजेसची ही पी डी एफ आहे. तर प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या कॅटेगरी वाईज आपलं नाव त्यात आहे की नाही चेक करू शकतात. आणि ज्यांचं कुणाचं सिलेक्शन झालं आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. पुढची तुमची प्रोसेस जी आहे ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची सगळी नीट हो आणि thank you.